नमस्ते सर्वांना, मी अंजली कदम आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज ब्लाऊज शिवायचा आहे. छान अशी साडी आलेली आहे, अशी सिंपल साडी आहे. ब्लाऊज पीस पूर्ण भरलेला आहे, असा ब्लाऊज पीस आहे. स्लीवलेस ब्लाऊज शिवायचा आहे. साडी खूप सुंदर आहे, सिंपल आहे आणि सुंदर आहे. आणि हा ब्लाऊज पीस आहे, स्लीवलेस शिवायचा आहे. आणि ब्लाऊज कसा शिवला आहे हा उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन ब्लाऊज. आणि माझ्याकडे दोन ड्रेस आलेले आहेत, कॉटनचे ड्रेस आहेत, जे ना टिप मारायचे. टिप मारायचे आहेत म्हणजे साईडला शिलाई मारायचे. आता मी तुम्हाला दाखवते की आपला रेग्युलर टॉपला टिप मारायची म्हणजे एकतर आपण साईडने टिप मारतो, टॉपला साईडने टिप मारतो, पुन्हा शोल्डरला पण टिप मारतो. कारण बऱ्याचदा असं होतं की जे रेडीमेड ड्रेसेस असतात ते अगदी एका मोठ्या टिपेवर असतात. तर हे पहा, अगदी मोठ्या सिंगल टिपेवर असतात ड्रेस, त्यामुळे आपल्याला बाहेरून टिप मारूनच घ्यावी लागते. तर जेव्हा टेलरकडे असे येतात ड्रेस, टिप फक्त टिप मारा असं जेव्हा सांगतात तेव्हा हाताच्या इथे राऊंडला, इथे शोल्डरला साईड फिटिंग असते तिथे टिप मारावी लागते. आणि म्हणजे एकंदर जिथे जिथे शिलाई असेल तिथे डबल शिलाई मारायची, साधं सिंपल. आणि सलवार असेल तर सलवारची ही शिलाई, ही टीप, पुन्हा पायाची टीप, अशा सर्व टिपा आपल्याला मारून द्याव्या लागतात. तर हे दोन ड्रेस काल कस्टमरचे आलेले आहेत. ड्रेस तर सुंदर आहेत, कॉटनचे आहेत. कस्टमर थोड्या एजेड आहेत, ओळखीच्याच आहेत, सोसायटीतल्याच आहेत. ह्या ड्रेसची म्हणजे अशा टिपा मारायची, तुम्ही जर घरगुती शिवणकाम करत असाल तर तुम्ही किती शिलाई घेता कमेंटमध्ये प्लीज नक्की कळवा. कारण हे दोन ड्रेस म्हणजे 4 पीस आहेत, त्याची त्या काकूंनी मला शिलाई दिलेली आहे टीप मारण्याची फक्त 30 रुपये. त्यांना शिलाई मी 80 रुपये सांगितलेली, कारण ऑब्व्हियसली आपल्याकडे काम येतं म्हणल्यानंतर परफेक्टच काम केलं पाहिजे. आणि असं टीप मारायला आल्यानंतर मी डबल टिपा मारून देत असते आणि बारीक टीप मारून देतो. मीच नाही, बरेचसे घरगुती जे टेलर असतात ते आपापल्या परीने खूप चांगलं काम करण्याचाच ते चांगलं काम करतच असतात, पण व्यवस्थित गिऱ्हाईक पुन्हा पुन्हा रिटर्न आपल्याकडे आलं पाहिजे कपडे शिवण्यासाठी या हेतूने त्या काम करत असतात. आणि ऑब्व्हियसली अशा फक्त टिपा मारायला आलेले कपडे डबल टिपा मारूनच देतो, जे घरगुती टेलर असतात त्या तरी.
आता या ड्रेसची शिलाई <laughs> मला 30 रुपये दिलेली आहे, मी 80 रुपये सांगितलेले. ओळखीच्या आहेत काकू, पण एक कुठेतरी असं होतं की ओळखीच्या आहेत म्हणून मी घरगुती बिझनेस जरी असला तरी माझाही त्याच्यामध्ये टाईम जातो आहे, माझा वेळ इन्व्हेस्ट होतो आहे आणि पुन्हा ते शिलाई मारण्याचे कष्ट पण असतातच. आणि घरातली बरीचशी कामं, घरी काम करायचं म्हणजे घरातली बरीचशी कामं आवरून मशीनवर बसावं लागतं आणि बरेचसे अर्जंट कामं असतात जी अगदी वेळेच्या मर्यादेच्या बाहेर जाऊन शिवावी लागतात. म्हणजे उद्या जर अर्जंट ड्रेस किंवा जे काही ब्लाऊज वगैरे द्यायचं असेल तर बऱ्याचदा असं होतं सीझन आलं की लेट नाईट काम वगैरे करावं लागतं. तर तुम्हाला काय वाटतं <laughs> त्या काकूंनी ही शिलाई दिलेली योग्य आहे का? मला त्यांना खरं तर नाही म्हणणं पटलं नाही. ॲक्च्युली बऱ्याचदा ते अशाच करतात, पण ओळखीच्या आहेत असं म्हणून आपण इग्नोर करतो बऱ्याचदा. पण माझेही कष्ट आहेत आणि त्यांना ॲक्च्युली सांगितलं मी की एका ड्रेसला टीप मारायचे 15 रुपये बिलकुलच परवडत नाही. एक ड्रेस म्हणजे एक सलवार आणि कुर्ती आहे जी मी घरी काम करते म्हटल्यानंतर आपण प्रॉपर करून देतो काम. आणि ऑब्व्हियसली ड्रेसला जिथे जिथे शिलाई असते तिथे त्या शिलाईवर डबल शिलाई मारायची असते आणि बारीक टीप असते. आणि घरी काम करतो म्हटल्यानंतर व्यवस्थित काम केलं तर तुमच्याकडे पुन्हा पुन्हा लोकं कपडे शिवण्याकरता येतात. पण ह्या सगळ्या गोष्टींमुळे एक असं होतं की कामाला तुम्ही कमी लेखतात. म्हणजे घरी शिवणकाम करतोय म्हणजे कुठेही कमी नाही. तुम्हाला परफेक्ट कपडे किंवा परफेक्ट ब्लाऊज असो, ड्रेस असो, परफेक्ट बसण्याशी मतलब असतं. आणि मी सोसायटीमध्ये काम करत असल्यामुळे माझ्याकडे बरेचसे गिराईक हे फिक्स असतात. त्यांचे त्यांचे फिक्स ड्रेसेस असतात, ब्लाऊज वगैरे, जे ज्यांना परफेक्ट कपडे बसलेले असतात ते बाकीकडे कुठेही जात नाहीत सोसायटी सोडून. पण अशी कामं आल्यानंतर थोडंसं नर्वस होतं माणूस, थोडंसं कुठेतरी असं वाटतं अरे आपण घरात काम करतोय म्हणून लोकं किंमत करतात की काय, की अशी अगदीच 10 आणि 15 रुपये फुल ड्रेसची पूर्ण टीप मारण्याची शिलाई आहे का बाहेर. असो, हा ड्रेस तर मी त्यांना टीप मारून देणार, पण काही नियम घरच्या घरी पण बनवले पाहिजेत असं मला या गोष्टीतून समजलं. जे म्हणजे फिक्स रेट असो, फिक्स रेटचा एखादा चार्ट बनवावा. म्हणजे या गोष्टीतून असं शिकायला मिळालं की मी जे काही काम करते त्याचा फिक्स रेटचा चार्ट बनवावा. मग प्रिन्सेस कट ब्लाऊजची शिलाई काय, कटोरी ब्लाऊजची शिलाई काय, बऱ्याचशा गोष्टी बाहेरच्या मानाने आम्ही घरी काम करतो त्यामुळे कमीच शिलाई घेतो की जेणेकरून लेडीजला पण व्यवस्थित परवडतं. म्हणजे जे कपडे शिवायला येतात त्यांनाही व्यवस्थित परवडतं शिवायला देणं. कारण आम्हीही कधीतरी दुसरीकडे कपडे शिवायला दिलेलेच असतात, त्यामुळे लेडीजला काय आवडतं या गोष्टी लक्षात ठेवूनच काम करत असतो. आणि ऑब्व्हियसली घरात काम करतोय म्हणल्यानंतर दुकानाचं रेंट द्यायचं नाही आहे किंवा अशा बऱ्याचशा गोष्टींचा विचार करून किमती ठरवतो, म्हणजे ज्या लेडीज घरात काम करतात. तर आजचा हा व्हिडिओ एवढाच, हीच गोष्ट मला शेअर करायची होती सगळ्यांसोबत. तसं शिवणकाम मी डेलीच करते, पण असे शक्यतो एक्सपिरियन्स नेहमी येत नाहीत, कधीतरीच एखादा वाईट एक्सपिरियन्स येतो. अगदीच काही 20-30 रुपयाचा काहीच प्रश्न नाही, हे ड्रेस त्यांना टीप मारून मी देणारच, कारण रेग्युलर कस्टमर आहेत. आणि कसं होतं, घरी काम करतोय म्हणजे आपण बेस्ट क्वालिटी देण्याचा प्रयत्न करतो. तर तुम्ही तुमच्या एरियामध्ये म्हणजे तुम्ही ड्रेस टिप मारायचे किंवा फिटिंग करायचे, काय रेट आहे तुमच्या इथं, काय चार्जेस तुम्ही घेता, किती शिलाई आहे तुमच्या तिथे, कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपले डेली नवनवीन व्हिडिओ नक्कीच येत राहणार आहेत. आमच्या लाईफमध्ये काय गोष्टी, मी काय एक्सपिरियन्स करते त्या गोष्टी प्रत्येक गोष्ट तुमच्याशी शेअर करणार आहे नक्की. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आजचा हा इन्सिडन्स ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.